Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी अतुल सोनकांबळे. प्रसिद्ध भीमशाहीर गायक तथा पत्रकार शेखर कांबळे यांचे दुःखद निधन. प्रतिनिधी प्रवीण राठोड. उमरगा तालुक्यातील आलूर येथील रहिवासी असलेले सुप्रसिद्ध भीमशाहीर गायक तथा पत्रकार शेखर चंद्रकांत कांबळे, वयवर्षे बेचाळीस, यांचे दिनांक अकरा नऊ दोन हजार बावीस रोजी पहाटे पाच वाजण्याच्या सुमारास अकस्मात निधन झाले असून सायंकाळी पाच वाजता आलूर येथे स्मशानभूमीत त्यांच्यावर अंत अंत्यसंस्कार होणार आहेत. भीमशाहीर शेखर कांबळे यांच्या पश्चात पत्नी, दोन मुले, आई वडील, दोन भाऊ, एक बहीण असा परिवार असून osmanabad जिल्ह्यातील आंबेडकरी चळवळीमध्ये त्यांचा मोठा सहभाग होता. त्याचबरोबर ते आलूर येथील अमर भीमानंद गायन पार्टीचे प्रसिद्ध भीमशाहीर गायक होते. त्यांच्या निधनाने आंबेडकरी चळवळीतील नामवंत गायक हरपला असून जिल्हाभर त्यामुळे हळहळ व्यक्त होत असून विश्व ट्वेंटी फोर न्यूज परिवारातर्फे त्यांच्या आत्म्यास चिरशांती लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आपण जर या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनल लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करून पाहत रहा विश्व ट्वेंटी फोर न्यूज, हर पल आपके साथ.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.